तर सकाळी सकाळी ना पप्पांनी मस्त देवींचे मुखवट्यांचं आवरलं घेतलं होतं. मस्त त्यांना रंग वगैरे द्यायचं काम चालू होतं. तर नमस्कार मंडळी, welcome to my mini blog. हा ब्लॉग आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा, म्हणजे घटस्थापनेचा. तर घटस्थापनेची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवरात्रीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इथे मग आम्ही ना आदल्या दिवशी साड्या घालून घेतल्या होत्या देवींना. दुसऱ्या दिवशी फक्त दागिने वगैरे घातले, त्यांचे केस वगैरे बांधले आणि मस्त गजरा लावून दिला. नंतर मग पप्पांनी इथे घट स्थापना पण करायला सुरुवात केली. मग नंतर घट पण स्थापन केला आणि नंतर मग मी पण आवरायला गेले होते, कारण मला सकाळपासून आवरायला काही टाईमच भेटला नव्हता. तर मी मस्त आवरून आले आणि आज होता पहिला दिवस, त्यामुळे आज होता व्हाईट कलर. मग मी मस्त व्हाईट कलरची साडी घालून आले होते. आणि नंतर मग मी पानांची माळ करायला घेतली, कारण पहिल्या दिवशी पानांची माळ असते. पण पप्पा बोलले की ते मोठे पानं आपण घटाला बसूया आणि छोटे छोटे पानं आपण आपल्या बागेतून आण, म्हणजे आपल्या वेलाचे आण. मग मी ते आणून घेतले आणि त्यांची माळच तयार करत होते. तेवढं टॉमी आला आणि त्याला माझ्याजवळ इतका लाड आला होता, काय माहिती काय. आणि नंतर मी मस्त माळ करून घेतली देव आणि पप्पांनी ते मस्त घटाला बांधून पण दिली. आणि नंतर मग मीही मस्त दर्शन वगैरे करून घेतलं. आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.